लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गणेशोत्सवाच्या निमित्तानं देखावे पाहण्यासाठी गणेश भक्तांची वाढणारी गर्दी लक्षात घेता सिटीलिंक व्यवस्थापनानं आपल्या शहरी बसेसच्या मार्गात सायंकाळनंतर बदल करण्याचा निर्णय घेतला. सतरा सप्टेंबरपर्यंत दररोज सायंकाळी सहा ते रात्री बारा वाजेपर्यंत वाहतूक मार्गात बदल करण्यात आल्याचं सिटीलिंकनं कळवलंय. शहरात विविध ठिकाणी मुख्य रस्त्यांलगत सार्वजनिक गणेशोत्सव मित्रमंडळाच्या वतीनं देखावे साकारले जात आहेत. विविध संदेश देणारे आकर्षक देखावे बघण्यासाठी नाशिककरांची प्रचंड गर्दी होतीये. शनिवार आणि रविवार आणि पुढे दोन दिवस शासकीय सुट्ट्या आल्यानं नागरिकांची देखावे पाहण्यासाठी गर्दी होणार आहे. ही बाब लक्षात घेता होणारी वाहतूक कोंडी आणि अनुचित घटना टाळण्यासाठी वाहतूक पोलिसांच्या वतीनं मुख्य रस्ते वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेले आहेत. परिणामी सिटीलिंक बसेसच्या मार्गात देखील बदल करण्यात आलेले आहेत. पोलीस प्रशासनाच्या सूचनेनुसार नाशिक रोड येथून panchvati सातपूरकडे जाणाऱ्या buses Dwarka circle, Sarda circle, Gadkari signal, Chandak circle, जुना सीबीएस सिग्नल येथून जुना गंगापूर नाका सिग्नल, चोपडा लॉन्स मार्गे panchvati कडे जातील. तसेच दिंडोरी नाका येथून सुटणाऱ्या buses Katya Maruti signal, Santosh T point, Kannamwar पूल, द्वारका सर्कल मार्गे नाशिक, नाशिक रोड, अंबड, सातपूर आणि अन्य ठिकाणी मार्गस्थ होतील. अनंत चतुर्दशीच्या दिवशी म्हणजेच मंगळवारी सतरा तारखेपर्यंत दररोज केवळ सायंकाळी सहा ते रात्री बारा वाजेपर्यंत हे बदल लागू असतील. त्याचप्रमाणे पोलीस प्रशासनाच्या वतीनं वेळोवेळी देण्यात येणाऱ्या सूचनेनुसार बसेसच्या मार्गात ऐनवेळी देखील बदल होऊ शकतात, याची प्रवाशांनी नोंद घ्यावी असे आवाहन सिटीलिंकनं केलेलं आहे. संजय परमार, nashik news, Nashik.